मित्रांनो, आता आपल्याला पहिले चालले ते म्हणजे सकाळी सकाळी आलो होतं शिवडा, शिनिवडा आणि शेवण लागले. शिनिवडा बघा आणि शेवंड आहे.
टाक टाक, सोड सोडताना दाखव.
जरा ते सोडताना त्याचं हलकं हलकं सोड पाण्यात, हलकं हलकं सोड. दिसत.
साईज बघा, एकदम खतरनाक आहे. दाखव. थप थप तसंच धरवर.
दोन एक तरी.
हां, आणि अगोदर पण आपल्याला भेटली ती म्हणजे एक बघा कसली साईज आणि भरपूर असा सोड देखील आहे आणि जिवंत शेवून घ्या, जिवंत मित्रांनो शेवून. आणि ते दोन आणि या साईडला इथे मित्रांनो वाघे पाकट आहे. पाकट बघा कसला आहे ते.
मित्रांनो, आपण सकाळी आलो होतो म्हणजे जाली पालवाला आणि जाली पालवताना मित्रांनो तुम्हाला दाखवते आपल्याला किती मच्छी भेटली. साईडला आहे तुम्ही किशोर दादा पण आहे, त्याला पण भरपूर मित्रांनो सूट कोलंबी भेटली आणि आम्हाला किती भेटली ना तुम्हाला ते दाखवतोय. मित्रांनो, आता आपल्याला पहिले चालले ते म्हणजे सकाळी सकाळी आलो होतं शिवडा, शिनिवडा आणि शेवण लागले. शिनिवडा बघा आणि शेवंड आहे. टाकू नाही.
खरं टाकून तोंड फार टाकलं बेने ठेवत्या कोणतरी घेऊन माझ्या
काय घेऊ का टाकू?
टाक टाक, सोड सोडताना दाखव.
जरा ते सोडताना त्याचं अलगद अलगद सोड पाण्यात, अलगद अलगद सोड. दिसत
ये सोड का एक एक आज सोडो टाकून पटकन जाताना कातील लावत कातील आहे तू कन दिसत ते काय
बस.
तिथे एक मोठा पॅन ते हातान घे तर हे त्याची जोडी बाबा वरा
मित्रांनो आपण पाळतो म्हणजे चाली सकाळी सकाळी आलो होतो आणि समोरच मित्रांनो काहीतरी मोठ्या साईजचं तुम्हाला दिसतंय, तुम्हाला दाखवतात जवळून.
गाडी पैसा
बघा काहीतरी मोठ्या साईज चालू आहे. साईज बघा एकदम खतरनाक आहे. दाखव थप थप तसंच धर वरती. हा बस. मित्रांनो साईज बघा कसला आहे ते, आता घेईल काढून काढून घे.
ती हे असल्या त्याच्या दर्यान होत घेईल्यान अशा पोटान मजा.
आणि मित्रांनो तुमच्या इथं काय बोलतात ते नक्की सांगा मला. आणि तुम्हाला दाखवता आणि इथं हे तिथे इथं हाय ठेव, फलीवर ठेव. साईज बघा एकदम खतरनाक आहे.
दोन आती दोन आहे का?
हा हा आणा ते हातान तरी, ही टेडी हातान नको ठेव नको ठेव.
त्यांची
तर आणि मित्रांनो साईज बघा एकदम खतरनाक आहे.
येऊ दाखव दोन एके तरी दाखव.
हा आणि अगोदर पण आपल्याला भेटली ती म्हणजे एक बघा कसली साईज आणि भरपूर असा सोड देखील आहे. आणि जिवंत शेवून घ्या जिवंत मित्रांनो शेवून. आणखीन एक म्हणजे दोन.
गिगी लागली का?
आणि या साईडला इथे मित्रांनो वाघे पाकट आहे.
पाकट बघा कसला आहे ते. या साईडला ती जिवंत सोट, तर जिवंत सोट कोळंबी मासेमारी आहे मित्रांनो. सोट बघा कसा पवते बघा. या साईडला आपली जालं खेचून घेतो आणि समोर होड्या बघा.
बाबा इथं टोक्याला टोक्याला घे इथे.
हो
हं?
घेतोय.
ये चल.
आणि मित्रांनो आता आपण जाली पाळवतो. साईडला भरपूर आपली मच्छी आहे. आणि मित्रांनो जाली पाळवत असताना आपल्याला आली ती म्हणजे शेवण. वर आणा दरी, वर असते असते वर पाळेल वर. आणि शेवण बघा मित्रांनो, एकदम जिवंत हातात लागली ती म्हणजे शेवण. तर
त्या- त्यात ठेवता कोण आता?
धर मी काढतोय धर सदर आता पिशवी.
हो,
शेवंडा या साईडला, त्या साईडला कोलंबी आहे साईडला भरपूर. साईडला मित्रांनो पाऊस भाव भरपूर आलाय. धर ते पिशवी मध्ये
दे.
धर. तर सर आधी किती कापता ठेवलं तरी कापतो,
अ?
ठेवलं नाही तरी कापते. आवरी धार आहे त्याला खातला
अच्छा, कुठे आणली?
तोरवा लावून लागे बोटाने कशी कापते. दे.
धर.
ह्या मित्रांनो ही आपली आहे ती तिसरी शेव.
मित्रांनो जाली पालवतो, संपत संपत आले आपला चिंदा आहे आणि आपल्याला संपत संपत आलताना झाली लागली ती म्हणजे करपार टायगर. आणि ह्या साईडला आहे मित्रांनो सोट आहे, खाली आहे ती म्हणजे रेपटी. बघा या साईडला सोट, या साईडला टायगर
रेपोट
रिपोर्ट आहे मित्रांनो. काय बोलतात तुमचे तर नक्की सांगा.
रेपटी नाही, रेपोट. जीप बोलतात त्याला, जीप नाही
<laughs> गाणं भद्री असं असतील ते गाणे बोलतात बोलले.
उडी का आणि बोलात चालले.
हॅलो आणि मित्रांनो आता परत एकदा आपण झाली संपत आली आणि या साईडला इथे एक चिंबोर वरतुट आणि एक आहे ती म्हणजे मोरी. हे बघ कशी मोरी आणि जिवंत चिंबोर, निल्या चिंबोरी. का तर मित्रांनो आम्हाला ना एकाच वाहिला मित्रांनो सर्वात पहिलं म्हणजे भेटले ते म्हणजे वाघ्या पाकट. हे बघा वाघ्या पाकट आहे मित्रांनो, हे आम्हाला भेटले. आणि साईडला शेवंड्या पण आहेत, त्या म्हणजे तीन. हे बघा तीन शेवंड्या आहेत. शेवंड्या बघा एकदम तीन साईज खतरनाक च्या तीन भेटलेत आपल्याला. आणि या साईडला इथं म्हणजे दोन टेड्या, या साईडला करपारी सोट भरपूर असे आहेत.
लागो जाम फास्ट कवार तरी.
हे बघ एकदम जिवंत जिवंत मासे माझे.
ए शेवटी नाही लागल्या.
व्हिडिओमध्ये कंट्रोल राहा, तुम्हाला जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न. वर
गावाला काय यादी सांगतात या अंडवाय आरतीला दोला काला
कर कर
कसे काय निघेल ती काय ती एक तोड असं तोड टाकून दोन नरम आहे ती असं तोड.
कर कर काय होते घे तूच कर. जर ही घे कातील काप, तोंडा जरासं कातील काप, कातला नाही असं काप.
ते तर आहे.
मारवाले डेवल्या नव्हत्या.
हम्म उद्या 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 काय उत्तर
ठोकतो
हरभर हरभर उघडं नको.
अण्णा मच्छी सारखा झालाय वाटते.
मस्त सारखं राहील मी देत मला सवय आहे डायरेक्ट काढवायची, चाकू बिकू लावायचं नाही माहिती. काही मला सवय, किती मोठं मावर असलं तर डायरेक्ट काढ. हे देख काढली.
कातील झालं का?
पीठ कारले अण्णा ते आपल्याला मच्छी गाठली ना ती पिशवीमध्ये दाखवते ना. पहिले
रेल मांगा ये.
पहिलेच ते तुम्हाला मी दाखवते आणि ते दाखव पहिलं पाकाड आणि टेड्या दाखव. भरपूर प्रमाणात मित्रांनो हे आहे ते मित्रांनो वाघ्या पाकाड आहे. अण्णा दाखवते आपला. आणि दिशा टेड्या दाखव आता. आणि आणखीन एक मित्रांनो शेवंडी दाखव पहिले, शेवंडी दाखव तीन उल्या. आणि मित्रांनो शेवंडी बघा ती तिव घे तिव घे हातात. हो बघ तो आहे देख. आणि मित्रांनो शेवंडी बघा एकदम जिवंत. टाक त्यांना नको, बालदीन ठेव बालदीन ठेव बालदीन ठेव. हा आणि टेड्या घेत्या दोन ते पटकन. मी पटकन टेड्या दाखव म्हणा. उभा रे उभा रे जरासा उभा रे उभा रे.
तो घे उभा.
हे तो बघ तो मित्रांनो आहेत त्या म्हणजे खतरनाक साईजच्या म्हणजे टेड्या. हा बस ठेव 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 पिशून ठेव. मित्रांनो आता होते आपली लहानशी मित्रांनो फिशिंगची व्हिडिओ. मित्रांनो भरपूर आपल्याला सोट कोलंबी करपाली भरपूर मित्रांनो मच्छी भेटली. काय भेटले तुम्हाला दाखवते. म्हणजे व्हिडिओमध्ये कंट्रोलला चाललो मित्रांनो आम्ही तर घरी. जी मच्छी आपल्याला भेटली ना ती तुम्हाला मी दाखवतोय.